मित्रांनो, जर व्यक्तीच्या नशिबी एखाद्या अपघातात त्याचा मृत्यूच लिहिलेला असेल, मग तो कितीही छोटा अपघात असो, तिथे नशीब बदलू शकत नाही, त्याचा मृत्यूच होणार. परंतु त्याच अपघातात व्यक्तीचा मृत्यू लिहिलेला नसेल, मग तो अपघात कितीही भयंकर असला तरी तिथे काळ येणार नाही, म्हणजे त्या व्यक्तीचा मृत्यू होणार नाही. हे आपल्या वास्तविक जीवनाचं खूप मोठं सत्य आहे. मित्रांनो, अशीच एक घटना घडली होती अमेरिकेमध्ये, ज्यात पंचवीस वर्षीय फिनियस गेज नावाचा एक व्यक्ती, जो की रेल्वेसाठी रस्ते तयार करणाऱ्या कामगारांच्या टोळीचा फोरमन होता, ज्याचं रुथलँड टू बर्लिंग्टन हा रेल्वे मार्ग तयार करण्याचं काम चालू होतं. यामध्ये ते रेल्वे रस्त्यासाठी अडथळा निर्माण करणाऱ्या डोंगरी टेकड्यांना डायनामाइटच्या साह्याने फोडण्याचं काम करत होते. यासाठी ते अगोदर खडकामध्ये एक खोलवर खड्डा घेऊन त्यामध्ये डायनामाइट भरायचे आणि त्याला मातीने बुजवून दूर जाऊन विस्फोट करायचे. मित्रांनो, असंच एक दिवस काम चालू असताना फिनियस गेजने खडकामध्ये खड्डा घेऊन त्यात डायनामाइट टाकले आणि तेवढ्यात त्याला आपल्या दोन कामगारामध्ये भांडण चालू असल्याचे दिसले आणि तिथूनच तो या दोन कामगारांना भांडू नका असं सांगत होता. त्यांचा वाद थांबला, पण या गडबडीत फिनियसने डायनामाइटने भरलेला खड्डा बुजवला नव्हता आणि चुकून त्याच्या हातातला लोखंडी रॉड डायनामाइटच्या संपर्कात आला. लोखंडाच्या जोरदार घर्षणामुळे एक जबरदस्त फ्रिक्शन होऊन डायनामाइटचा स्फोट झाला आणि तो रॉड बुलेटच्या स्पीडने फिनियसचा जबडा चिरून मेंदूमध्ये घुसून कवटी फोडून ऐंशी फूट लांब जाऊन पडला. असं दृश्य पाहून तर कुणाला पण वाटलं असतं आता समोरच्याचा विषय संपलेला आहे. पण म्हणतात ना, ज्याला देव तारे त्याला कोण मारी. हेच घडलं फिनियस बरोबर. आणि तीन ते चार मिनिटांनी फिनियस शुद्धीवर आला. सोबतच्या कामगारांनी हे पाहताच ते त्याला जवळच्या एका हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. हॉस्पिटलमध्ये जात असताना फिनियस आपल्या कामगार मित्रांबरोबर गप्पा मारत होता आणि हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर तो स्वतः डॉक्टरला आपल्याबरोबर काय घडलं आहे, रॉड कुठून कुठे घुसलाय हे सांगत होता, तसेच दाखवत देखील होता. मित्रांनो, फिनियसची अशी कंडिशन बघून डॉक्टरला सुद्धा धक्का बसला होता. त्यांना आपल्या डोळ्यावर विश्वासच बसेना की हा व्यक्ती जिवंत कसा आहे आणि तो आपल्यासोबत बोलत आहे अशा अवस्थेत. फिनियस बोलता बोलता रक्ताची उलटी करत होता, ज्यामध्ये त्याच्या मेंदूचे छोटे छोटे टिश्यू डॉक्टरांना दिसत होते.
पेशंटची गंभीरता बघून डॉक्टरांनी तातडीने त्याला ॲडमिट करून उपचार सुरू केला. मित्रांनो, उपचारादरम्यान फिनियस कोमामध्ये गेला. आता कुणालाच गॅरंटी नव्हती की तो पुन्हा जगू शकेल आणि कोमातून बाहेर येईल. परंतु पुन्हा एक चमत्कार झाला आणि फिनियस कोमातून बाहेर आला. हळूहळू फिनियस फिजिकली ठीक व्हायला लागला. तो थोड्याच दिवसात हिंडून फिरून लोकांना आपली स्टोरी सांगू लागला. परंतु काही काळानंतर फिनियसच्या स्वभावामध्ये जमीन आसमानाचा फरक आला होता. तो शांत आणि प्रेमवृत्तीचा फिनियस, ज्याला आपले सर्व कामगार मित्र खूप पसंत करायचे, तो फिनियस आता खूप बदललेला होता. फिनियसच्या पत्नीच्या म्हणण्यानुसार तो खूप रागीट झालेला होता, ज्याला छोट्या छोट्या गोष्टीवरून खूप राग यायचा आणि कधी कधी तर तो तिच्यावर हात देखील उचलायचा. फिनियसच्या अशा स्वभावामुळे त्याला आपल्या रेल रोड कंस्ट्रक्शनच्या कामावरून देखील काढण्यात आले. मित्रांनो, त्याच्या अशा स्वभावामागचं कारण होतं त्याच्याबरोबर झालेला तो अपघात, कारण तो रॉड त्याच्या मेंदूच्या प्रेफ्रंटल कॉर्टेक्स भागामध्ये घुसला होता आणि मेंदूच्या या प्रेफ्रंटल कॉर्टेक्स भागामध्येच व्यक्तीची सर्व पर्सनॅलिटी बसलेली असते. व्यक्तीचा सर्व स्वभाव याच भागामध्ये स्टोअर असतो आणि फिनियसचा हाच भाग त्या रॉडमुळे खूप जबरदस्त डॅमेज झाला होता. मित्रांनो, तोच रॉड जर फिनियसच्या मेंदूमध्ये थोडा जरी इकडे तिकडे घुसला असता तर फिनियस कसाच जगला नसता. नशीब फिनियस खूप लकी होता. मित्रांनो, एवढं काही होऊन सुद्धा फिनियस स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याच्या डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार तो बदलला देखील होता. त्याचा स्वभाव खूप शांत झाला होता. एवढंच नाही तर तो नवीन नवीन गोष्टी देखील शिकत होता, जे की शक्य नव्हतं, कारण अपघातामध्ये डिस्ट्रॉय झालेल्या न्यूरॉन्सची जागा त्याच्या मेंदूचे दुसरे न्यूरॉन्स घेत होते. मित्रांनो, काही काळानंतर फिनियसचा एपिलेप्टिक सीझर्समुळे मृत्यू झाला, ज्याचं कारण होतं तो रॉड. कारण साडेतीन फूट लांबीचा लोखंडी रॉड फिनियसच्या मेंदूच्या आरपार घुसून ऐंशी फूट लांब जाऊन पडला होता एखाद्या बुलेटच्या स्पीडने. आणि एवढ्या मोठ्या अपघातानंतर सुद्धा फिनियस बारा वर्ष जगला, जे की एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नाहीये. मित्रांनो, फिनियस गेज हा न्यूरोसायन्स विभागाचा खूप फेमस पेशंट आहे, कारण फिनियसमुळेच मानवी मेंदूचा खूप खोलवर अभ्यास झाला. मेंदूचा कुठला पार्ट काय कार्य करतो याचं खूप डीप नॉलेज हे फिनियसच्या केसमुळेच डॉक्टरांना मिळालं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला कळेल की आमचा नवीन व्हिडिओ केव्हा आलाय. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.